Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रव्याच्या आणि माव्याच्या पारंपरिक अशा सांजोऱ्या. काही ठिकाणी याला साटोऱ्या म्हणूनही ओळखलं जातं. तर पटकन सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. सांजोऱ्या बनवण्यासाठी आपण आधी त्याचं बाहेरचं जे आवरण असतं ते बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तीन वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा वापरलेला आहे मी. तुम्हाला जर बारीक रवा नाही मिळाला तर आपला साधा रवा मिक्सरमध्ये फिरवून घेतलात तरी चालेल. यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातल्यामुळे पदार्थाची चव अजून वाढते. आता इथे एका वाटीप्रमाणे एका वाटीला एक चमचा असं तूप मी वापरणार आहे. थंड तूप आहे. टोटल मी चार वाट्या घेतल्या आहेत, त्याच्यासाठी चार चमचे तूप मी वापरणार आहे. कोणताही पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी जे आपण मोहन वापरतो ते थंड मोहन वापरावे, त्याने पदार्थ खुसखुशीत होतो. आणि जेव्हा आपल्याला पदार्थ कुरकुरीत हवा असतो तेव्हा मोहन तेलाचं किंवा तुपाचं जे आपण मोहन वापरतो ते अगदी कडक गरम करून वापरायचे आहे. आता खुसखुशीत म्हणजे जसं की कचोरी, समोसे हे पदार्थ खुसखुशीत असतात आणि कुरकुरीत म्हणजे चकली, शेव याच्यासाठी गरम तेलाचं किंवा तुपाचं मोहन वापरलं जातं. आता हे तूप सर्व मैद्याला व्यवस्थित चोळून घेणार आहे. तुम्हाला जर रवा वापरायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे मैदाही वापरू शकता. हे तूप आता सगळीकडे व्यवस्थित लागलेले आहे. थोडीशी मूठ याची वळली जाते, म्हणजे आपलं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलं आहे. आता मी इथे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करत आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्णपणे पाण्याचा वापर किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी असंही वापरू शकता. शेवटला मी तुम्हाला सांगते की मला टोटल किती दूध लागलं आहे ते. एक वाटी मी इथे सुरुवातीला घेतलेली आहे. सगळं दूध एकदाच घालायचं नाहीये, थोडं थोडं जसं लागेल तसं पिठामध्ये ऍड करत जायचं आहे. आता इथे मी दोन ते तीन चमचे दुधावरची जी मलाई असते ती मलाई काढून घेतली होती, ती सुद्धा वापरत आहे. याने छान खुसखुशीतपणा येईल सांजोऱ्यांना. ऑप्शनल आहे, नाही घातले तरी हरकत नाही. तर मलाई सुद्धा व्यवस्थित मिक्स करून पीठ छान मळून घेणार आहे.
हे पूर्ण पीठ मळण्यासाठी मला दीड वाटी दूध आणि दोन ते तीन चमचे मलाई असं लागलेलं आहे. पीठ तुम्ही बघू शकता अगदीच घट्ट किंवा अगदीच मऊ असं मळलेलं नाहीये. आता हे प्रमाण दुधाचं किंवा पाण्याचं थोडं कमी जास्त लागू शकते प्रत्येकाला. थोडंसं तूप लावून या गोळ्याला व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे आणि आता याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. आतलं सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घेतला आहे. त्यामध्ये एक वाटी रवा वापरलेला आहे. आता हा रवा तुम्ही कुठलाही वापरू शकता, बारीक वापरलात तरी चालेल किंवा मीडियम वापरलात तरीही चालेल. मंद गॅसवरती रवा खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा आहे, पण त्याचा रंग बदलून द्यायचा नाहीये. त्यामुळे पूर्ण प्रोसिजर ही मंद गॅसवरच करायची आहे. रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो खाताना कचकचू शकतो. त्यामुळे रवा तुपामध्ये छान गुलाबी रंगावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक वाटी मावा किंवा खवा वापरत आहे. आता हा खवा मी घरी जे मलाई साठवून आपण तूप बनवतो तेव्हा जी खालती बेरी राहते त्याचा हा केलेला आहे. मिक्सरमधून ती बेरी मी फिरवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. जर तुम्ही बाहेरून खवा आणणार असाल तर तो आधी तुम्हाला परतून घे-, घेण्याची गरज असेल. आता हा मी घरच्या तुपाचाच वापरलेला आहे, त्यामुळे तो ऑलरेडी परतलेला आहे, म्हणून मी तो वेगळा परतत नाहीये. तुम्ही जर रेडीमेड खवा वापरणार असाल तर तो खवा आधी चार ते पाच मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि मगच रव्यामध्ये मिक्स करायचा आहे. हा माझा घरी बनवलेला खवा असल्यामुळे मी डायरेक्ट रव्यामध्ये मिक्स करत आहे, याला वेगळं भाजून घ्यायची गरज नाही. हा फक्त मी रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर खवा सुद्धा हा छान मिक्स झालेला आहे रव्यामध्ये आणि रवा सुद्धा छान भाजला गेलेला आहे. त्याचा रंग तुम्ही बघू शकता खव्याचा छान गुलबट असा आहे. रेडीमेड खवा पण तुम्हाला या रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर त्या ड्रायफ्रुट्सची पूड करून घाला. पावडर मिक्सरला फिरवून पावडर वापरायची आहे. अख्खे किंवा थोडे असे बारीक केलेले ड्रायफ्रुट्स वापरू नका, नाहीतर सांजोरी लाटताना ती फाटेल आणि मग तेलामध्ये ती फुटू शकते. रवा आणि खवा हे छान एकजीव झालेले आहेत. आता हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घेणार आहे.
परातीमध्ये काढून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एकदम थंड करायचं नाहीये, चमच्याने थोडंसं हलवायचं आहे एक दोन ते चार मिनिटे. पॅन चालू करायचा आहे आणि ह्याच्यात जी काही वाफ असेल ती पूर्ण काढून घ्यायची आहे. हलकसं कोमट मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे, अगदीच गरम किंवा पूर्ण थंड करायचं नाही. एक चार ते पाच मिनिटांनी मी पंख्याखाली ठेवले होते. छान थंड झालेलं आहे, हलकसं कोमट राहिलेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. तर एक वाटी रवा आणि एक वाटी खवा याच्यासाठी मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. पाऊण वाटी किंवा जास्तीत जास्त एक वाटी पिठी साखर तुम्ही वापरू शकता. आता पिठी साखर पण या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिश्रण एकदम गरम नसावं. गरम मिश्रणामध्ये जर पिठी साखर घातली तर त्याला पाणी सुटायची शक्यता असते. त्यामुळे थोडं कोमट मिश्रण झालं की मगच त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता हे मिश्रणही आपलं तयार झालेलं आहे. जास्त घट्ट हे होणार नाहीये. जर तुम्हाला जास्त घट्ट हवे असेल तर थोडं दूध किंवा तूप ॲड करू शकता. आता जे पीठ आपण मळून घेतलं होतं तेही छान सेट झालेलं आहे. ह्याला आता पोळपाटावर काढून घेऊया आणि एकदा थोडंसं मळून त्याचे गोळे करून घ्यायचे आहे. गोळे हे पुरीच्या गोळ्यांपेक्षा थोडेसे मोठे ठेवायचे आहेत किंवा पुरीच्या गोळ्याला जेवढे घेतो तेवढे घेतले तरीही चालेल. एका वेळेला सात ते आठ एवढ्याच सांजोऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जास्त एका वेळेला लाटून ठेवायच्या नाहीयेत, नाहीतर मग त्याला खालतून शेदव सुटतो किंवा ओलाव्याने ते एकमेकांना चिटकले जाऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त सात ते आठ लाटायच्या आहेत. आता हे रव्या आणि खव्याचं मिश्रण सुद्धा थोडं घट्ट झालेलं आहे. मगाशी जरा जास्त सुट्ट सुट्ट होतं. सांजोऱ्या लाटायला सुरुवात केलेली आहे. मैद्यामध्ये गोळा बुडवून घेतलेला आहे आणि पुरीच्या शेपमध्ये पुरीच्या आकारा एवढीच लाटून घ्यायचं आहे, त्याहून जास्त मोठी करायची नाहीये. आपल्या हातावर राहील एवढं मी लाटून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि जसं आपण मोदकाला चुण्या पाडतो, तळणीचे मोदक जेव्हा आपण बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि वरती जो एक्स्ट्रा पीठ राहतंय ते काढून टाकलं तरी चालेल किंवा खालच्या साईडून प्रेस केलं तरीही चालेल. आता थोडंसं प्रेस हलक्या हाताने प्रेस करून पुन्हा पिठामध्ये बुडवून घेतला आहे गोळा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुन्हा तेवढंच पुरीच्या साईजच्या सांजोरी लाटून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या हातावर राहील एवढी मी लाटलेली आहे. बाकीच्या सर्वही तशाच लाटून घेतलेल्या आहेत. आता सांजोरी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक एक करून सांजोरी तळायची आहे. तेलाचं टेम्परेचर हे एकदम हाय नसावं, मीडियम आचेवरतीच आपल्याला तळायचं आहे. आणि सांजोरी तेलात टाकल्यावर लगेच त्याला चमचा किंवा झारा लावायचा नाहीये, नाहीतर ती फुटण्याची शक्यता असते. तेलात टाकून झाल्यावरती एक थोडं एक अर्ध्या मिनिटांनी झाऱ्याने किंवा चमच्याने साईडनेच आपल्याला तिला गोल गोल फिरवायचे आहे. मध्यभागी चमचा किंवा झारा लावायचा नाहीये, नाहीतर ती फुटू शकते तेलामध्ये. एक साईड खालून तळून झाली आहे असं वाटलं की तिला अलगद दुसऱ्या साईडून सुद्धा तळून घ्यायचे आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, अगदी स्लो ठेवायचा नाहीये किंवा एकदम फास्टही ठेवायचा नाहीये. मीडियम गॅसवरती आपल्याला सांजोरी गुलाबी रंगावर तळून घ्यायची आहे. तर आपली ही सांजोरी तळून झालेली आहे. ह्याच्यातलं तेल पूर्णपणे निथळून काढून घ्यायचं आहे. बघा किती छान रंगांवरती सांजोरी तळली गेली आहे. तर अशाच दुसरा सांजोरा सुद्धा मी तळून घेणार आहे. तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं हाय आणि लो आपल्याला मेंटेन करायचं आहे. अशा प्रकारे सर्व सांजोऱ्या या तळून झालेल्या आहेत. छान गुलबट रंगावर अशा सर्व मी तळून घेतलेल्या आहेत. अगदी लालसर या तळायच्या नाहीयेत. तर आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यातली एक सांजोरी मी तुम्हाला फोडूनही दाखवते. किती छान फुललेली आहे ही आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे. फोडून बघितले तर आतमध्ये तुम्हाला कळेल की याला पापुद्रा पण किती छान आलेले आहेत. अगदी पोकळ अशी तयार होते आणि सारण बघाल तर सारणही अगदी शेवटपर्यंत, शेवटच्या कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं गेलेले आहे. नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.